मी स्मिता दिलीप बापट, नागपूर.
दिलीप बापट, दिलीप माधव बापट, नागपूर.
आम्ही इथे पुण्याहून गुहागरला कुल बापट कुलवृत्तांत बसबरोबर आलेलो आहोत आणि आज सकाळपासूनचा सगळा प्रवास एक छोटीशी ट्रीपसारखं झालेला आहे. सकाळचा ब्रेकफास्टही मजेशीर छान झाला, आता जेवणही छान झालं, दुर्गादेवीचं दर्शनही छान झालं, असं मनाचं समाधान झाल्यासारखं झालं. आता व्याडेश्वराचं दर्शन घेऊ आणि आम्ही रत्नागिरीला आज रात्रीच पोचू आणि कधीही न अटेंड केलेलं बापट कुलसंमेलन उद्यापासून आम्ही अटेंड करू, तर त्याची आम्ही आतुरतेने वाट बघतोय की कधीपासून येतात, कारण बरीच लोकं आपल्याला भेटणार आहेत, बरीच लोकांशी आपल्याला संवाद साधता येणार आहे. एवढं, thank you.
नागपूरला विनायकराव आले होते, मंडळी आली होती साधारणतः दोन महिन्यापूर्वी आणि संमेलनासंबंधी माहिती दिल्यानंतर थोडी उत्सुकता वाढली आणि आम्ही तिथल्या तिथे रजिस्ट्रेशन केलं होतं. दोघांचं रजिस्ट्रेशन तुरंत केलं आणि नंतर जेव्हा विचारात डोक्यात विचार होता की आपण जर इथपर्यंत चाललो आहे तर गुहागर दर्शन तर घेतलं पाहिजे, तेव्हा विचार चालू होता की तिथे गेल्यानंतर मग एखादी टॅक्सी करावी किंवा इकडे यावं. पण जेव्हा बस सेवेबद्दल लक्षात आलं आणि त्याच्यामध्ये गुहागरसुद्धा म्हणजे क कव्हर होणार आहे, तर त्यामुळे आम्ही दोन सेकंदही नाही लावले, याचंही ताबडतोब रिझर्वेशन केलं. सो बहुत खूपच चांगला, म्हणजे आत्तापर्यंतचा एक्सपिरियन्स खूपच सुंदर आहे आणि कॉन्फिडंट आहे की पुढचे दोन दिवसही अगदी जबरदस्त जाणार आहेत. धन्यवाद.